ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. क्रेनच्या धक्क्याने इसमाचा जागीच मृत्यू. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील घटना. पुसद प्रतिनिधी. क्रेनच्या धक्क्याने युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक 4 जानेवारी 2025 रोजीच्या 2:45च्या दरम्यान दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने मांडवा परिसरात शोककळा पसरली. नारायण माधव कापसे, राहणार मांडवा असे मृतकाचे नाव आहे. संतोष रामा कापसे, चुलत भाऊ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून क्रेन चालक चंदन महाराज यादव, वय वर्ष 23, राहणार कुकीपटी, UP यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्राप्त माहितीनुसार नारायण हा शासकीय कामासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पंचायत समिती येथे शासकीय कामाकरिता पायदळ जात होता. अशातच शेंबाळ पिंपरी येथून क्रेन पुसद मार्गे यवतमाळ येथे जात असताना छत्रपती शिवाजी महाराज चौकात पायदळ जात असलेल्या नारायणच्या डोक्याला मार लागल्याने नारायण हा जागीच पडला. अशातच पाठीमागून येत असलेल्या सफारी कार क्रमांक MH 12 UH 5551 मागून आली असता आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेऊन त्या सफारी गाडीच्या बाजूला असलेल्या नारायणला काढलेत व त्याला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित करून शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले. नारायणच्या पश्चात पत्नी, एक मुलगा असा आप्त परिवार आहे. पुढील कारवाई वसंतनगर पोलिसांकडून घेतल्या जात आहे.